गाडीत बसा ना आपल्या, ठीक आहे.
गाडी आहे का? गाडी आहे का? हा? बस आता सध्या चला. तुम्ही गाडीत बसा.
हा लोक.
हा.
आपली गाडीतली एसी चालू केली.
आता गाडी का पुढे जाईल तर बघू आपण. काय आपली.
जसं आहे तसं चला.
बाहेर का माल आहे?
चला.
आणि फेसबुक लाईव्ह का बंद होतं?
बाहेर का माल आहे? बाहेर
रेंज नव्हती.
तिथं सभा चालू होत्या.
हॅलो,
तुम्ही नाही बोल हळू बोल.
करा ना जरा, बंद करा ना कॅमेरा, म्हणजे जरा ते कळायला पाहिजे ना.
मोबाईल सोडा मा मोबाईल सोडा, मोबाईल सोडा.
फिरा जरा थोडं.
बोल ना त्यांना.
आता काय बोलायचं, कोर्टातून सुटून तू दोन चार दिवसात.
गॅलेक्सी म्हणले का? म्हणतात ना.
हम्म त्या देतील तुम्हाला.
गॅलेक्सी नाही येते. हॉस्पिटलला नको म्हणून.
माईकच आहे डॉक्टर साहेब, माईकच आहे. मग माईक
लोकांचं नका ऐकू, पाटलाच ऐका.
काय म्हणतात पाटील?
पाटील जे म्हणते ते करा.
अरे रिकामा उतरले निघले पाहिजे पाहिजे. आता तसे कसे तरी गाडीत बसले, त्याच्या मनाच्या विरुद्ध कशाला करावं?
काय म्हणते?
Galaxy hospital
कोण म्हणते? नाही हो, गेलं हॉस्पिटल नाही जात.
यायच्या मनानं होत्या.
नाही नाही, ते जात नाही ते. हा.
अ, अण्णा तुम्ही मधात बसा.
ते लोक केले सोबत होते.
अ, अण्णा मधात बसा तुम्ही. अण्णा मधात बसा.
हा
अण्णाला बसू द्या, अण्णाला बसू द्या.
बाळूभाऊच आहे का? तू आहे का बाळूभाऊ? बाळूभाऊ बंद कर, बंद कर लाईव्ह. बाय बाळूभाऊ नेट नेट उडून ये, नेट नेट उडून आपलं हे काम खोला मग.
की इकडे यायला रस्ता
आपलं हे बी चालू आहे ना.
हा तो कोणता नेट
हे कुठं निघणार आहेत आता हे इथून?
जिओ नाही ना एवढं पाहिजे ना तो. बरं लागलं तर आपल्याला लागलं नव्हती उडू नको फक्त नेट.
पाटलाच्या मागे चला. पाटील जिकडे
जे का- कामाचे मेसेज टाकून त्या सोशल मीडिया ग्रुप आहे ना याचा बदनापूरचा, त्याच्यावर व्हिडिओ ते टाकले ते टाकून तुमच्या तिकडे ग्रुपला सगळ्या.
येऊ द्या कुठं, पाटील जिकडे चालले तिकडे चला. मागे चला, पाटलाच्या मागे चला. पाटील जिकडे जाते तिकडे चला. थांबू नका कोणी. शहाण्णव झिरो पंचेचाळीस
शहाण्णव झिरो पंचेचाळीस
अकरा अकरा आठ
अकरा.
आठ. पाटील जिकडे चालते तिकडे चला.
ए उम्या,
बालासाहेब इंगळे. थांबू नका कोणी. जे पाटलाच्या मागे चला. थांबू नका कोणी.
गाड्या घ्या, गाड्या घ्या, गाड्या घ्या आपण आपल्या.
थांबू नका.
नाही नाही गाड्या घ्या ना, गाड्या घ्या.
म्हणजे गाड्या घेऊन चला.
ए उमेश ये वर ये, वर ये, वर ये. चालेल वर.
नाही नाही काही नाही. चला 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 उमेश भाई. ते उतरण बाबा पुन्हा मग उतरून द्यायचं का? काही नाही, तुम्ही फक्त त्यांच्या मागे चला. घ्या घ्या, जिथून चुकून बोलित आहे तिकून बोला, चला.
सर्व मराठा बांधवांना जे पाटलांच्या पेजवर लाईव्ह बघत आहे त्यांना सूचित करतो आणि विनंती करतो की सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील इंटरनेट सेवा ठप्प करण्याचा सरकारचा नवा डाव आखण्यात येणार आहे.
थांबू नका, गाड्या घेऊन चला, थांबू नका कोणी, थांबू नका, आपल्या आपल्या गाड्या घेऊन मागे चला,
त्यासाठी जास्तीत जास्त पाटील निघाले मुंबईकडे सागर बंगल्यावर याच्या ज्या पोस्ट आहे त्या जास्तीत जास्त ग्रुपवर लवकरात लवकर व्हायरल करा आणि पाटलांचं ज्या पेजला लाईव्ह चालू आहे त्या लाईव्हचं सगळीकडे शेअर करा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध होईल.
थांबू नका कोणी.
पाटलांची जे आता मुंबईकडे जाण्याची पोस्टरबाजी आहे ती सर्व मराठ्यांनी, सर्व सोशल मीडिया प्रेमींनी सर्व ग्रुपवर टाका, जेणेकरून पाटील मुंबईकडे निघाले सर्व मॅसेज अख्खा महाराष्ट्रभर पसरेल. कारण की इंटरनेट सेवा बंद पडू शकते. आताच जालना जालना तालुक्यात मला उतर बाळू उतर, आपण पुढे जाऊ तिकडे थोडं.
पाणी नाही ना.
दोनच मिनिटं पुढे चला फक्त बाळू भाई, चला दोन मिनिटं उतर, दोन मिनिटं पुढे जाऊन लाईव्ह करू एकदा. चला बरं बाळू, एक मिनिट. हा चालू, एक मिनिट चालू उतर मागं बोला.
हो. ए माझ्याकडे
तू म्हणतो ना काटा आहे ह्यो. मराठ्याला आता भिवू म्हणतो, फक्त याला सांगतो, ह्या मराठ्यांना आता फसवा, दहा टक्के आरक्षण देत नाही, आराम करे येऊ याला सांगतो, नाही तर पोलिसा गोळ्या घाला, नाही तर मग औषध द्या, त्याचा बळी घ्या, पण त्याला बद्दा.
इथे आपल्या पाण्याची विहीर कशी.
तुम्हाला सांगतो, माझ्या जात्या नाही एक होऊन देणार मी, तुझं जीव नाही एक होऊन देणार. मराठा माझी विनंती आहे, आपली एकजूट फुटून देऊ नका बरं का. तुमच्या लेकराला देतो मी आरक्षण, मी निष्ठा नाही आढळून देणार तुमच्यावरच. तुम्हाला मायबाप मानलेलं आहे, तुमच्याशी नाही का तरी करणार बरं का मी मराठ्यांना. यो कसाच आरक्षण देत नाही ना ओबीसी आरक्षणातून. मी बघतो माया मागा मराठी येऊ नका, मी एकटाच जाणार आहे. मी शांत राग, माझी गाडीला काढू. मी पाय पडतो मराठ्यांना, तुमची माझी गाडी सोडा. तुम्ही तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या पुढं.
गाडी चालू आहे दमा दमाने पुढं थोडं तुम्ही फक्त
येऊ कसा लोक झोपू नका, तुम्ही गाडी या.
दमनी दमनी बोला ना, गाडी चालू आहे दमा दमा.
मी याला दाखवतो. तो म्हणतो तो काटा आहे आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आपला मधला काटा.
हा निघलोत ना.
ते आराम पोर पोर गाई फुटू शकत नाही.
हो निघलोत निघलो.
याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतो समाजाला. याला त्याचं काम करून टाका, बदनाम करतो, एन्काउंटर करणार आहे माझं. आलो, तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे नाही तर मग मी काही करील, माझी गाडी अडवू नका मराठ्यांनी.
गाडी गाडीच्या चला चला घ्या, चला पुढे चला.
इकडून या, मागून इकडून.
दहा टक्के दिले ते आरामखोर पोरग घेत नाही. हे पोरग ओबीसीतूनच द्या म्हणतो. हे लय हरामखोर पोरग आहे, हे आपलं सरकार समजू शकत. याचा काटाच काढावा लागणार. याचा काटाच काढावा. देवेंद्र फडणवीस आराम करतो, माझा काटा काढणार. गणित गाडी अडू नका मराठ्यांचे माणसं, माझी माझी गाडी जाऊ. लोकांचा अडवतो, याचा बघतोय. लोकांचं आरक्षण देत नाही ना, माझा बळी पाहिजे घे म्हणा. चाल चला, तू मीडियावाले सुद्धा बाजूला जाऊ द्या, माझी गाडी गाडी घे. मराठ्यांनी गाडी अडू नका. चला गाडी घ्या.
चला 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 चला.
तू कसा मारतो बघतो, कसं मारतो. घे बाजूला.
ॲम्ब्युलन्स बाजूला घ्या. हा हा ॲम्ब्युलन्स बाजूला घ्या.
खाली मुंडकावरी पाय, खाली मुंडकावरी पाय, छगन भुजबळ छक्का.
काय करायचं? चल एक मिनिट.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.